अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजीराजांचे वतन विषयक धोरण कसे होते? छत्रपती शिवरायांच्या काळापासून वतनदारांत नेहमी भांडणे व वाद होत होते. त्यांचे वाद पिढ्यानपिढ्या चालत असत, कारण वतनदार आपले वतन जपण्यासाठी भरपूर प्रयत्न करीत असत. तसेच छत्रपती शंभूराजांच्या कारकिर्दीमध्येही काही ठिकाणी तंटे चालूच होते. त्यांनी ते अत्यंत कौशल्य वापरून तंटे मिटवण्यास सुरुवात केली होती. ज्या वतनदारांनी अन्याय केला असेल किंवा पैशाची अफरातफर केली असेल तर राजे त्यांच्यावर अत्यंत कडक कारवाई करत असत. शक्यतो एखाद्याचे वतन दुसऱ्यास जाऊ नये अशी व्यवस्था आणि काळजी छत्रपती संभाजीराजे घेत असत. देशमुखराव वतन वंश परंपरेने द्यायचे नाही असा छत्रपती शिवाजी महाराजांचा कटाक्ष असायचा. त्यांच्या काळापासून आरजोजी व गिरजोजी हे यादव बंधू वतनपत्रे मिळवण्याचा प्रयत्न करीत होते. राजांच्या कारकिर्दीत ते तसेच चालू होते. अखेर संधा तयार करण्यात आल्या होत्या, परंतु शत्रूचा वेढा नेमका याच वेळी पडल्याने वतनाचे कागद यादव बंधूंच्या हाती पडले नाहीत. शेवटी पुढे इसवी सन सतराशे शहात्तरच्या काळामध्ये महाराणी ताराराणी यांच्या कार्यकाळामध्ये हे वतन त्यांना मिळाले. एखाद्या वतनाविषयी वाद चालू असेल तर तो मिटेपर्यंत किंवा वतनाला कोणी वारस नसेल तर तो अमानत करावयाची पद्धत छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केली होती. तीच पद्धत छत्रपती संभाजीराजांच्या कार्यकाळात चालू होती. वतन ही एक पवित्र बाब असून वतनदार हा देशातील एक कर्तबगार निष्ठावंत माणूस असायला हवा ही शिवरायांची भावना होती. वतनाची वारंवार खरेदी विक्री होऊ लागली तर ती बाजारी वस्तू होते आणि वतन देणारा व घेणारा या दोघांचीही किंमत कमी होते असे राजांचे म्हणणे होते. तेच छत्रपती संभाजीराजांनी पुढे धोरण चालू ठेवले होते. उपाध्यपणा वतनाबद्दल देवळे महालातील आठल्ये व रेमणे यांच्यामध्ये अनेक वर्षे वादविवाद चालू होता. तो इसवी सन सोळाशे बहात्तर पर्यंत अनिर्णित राहिला. तो निकाल छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लागून आठल्ये यांचे उपाध्यपणाचे वतन खरे ठरले. छत्रपती संभाजीराजांच्या काळामध्ये आठल्ये व रेमणे यांच्यात पुन्हा वाद सुरू झाला असताना राजांनी त्यांचे वतन अनामत करून महादेव ज्योतिषी यांचे मुताबिक नारायण जोशी यास बारा गावांचे उपाध्यपण देऊन टाकले. मरगणा वारूंचे नाडगौडीचे वतन आदिलशहाच्या कार्यकाळापासून येसाजी गायकवाड यांच्याकडे होते. तेथे त्यांनी आपले मुताबिक नागोजी पंतांना ठेवले होते.
येसाजींच्या मृत्यूनंतर राजांनी त्यांचे वतन दिवाणात अनामत केले. पाटीलकीच्या वतनावरून नेहमी भांडणतंटे होत असत. सुपे खुर्द येथील पाटीलकी रायाजी काटकर, शंकराजी निळकंठ राऊ व हाऊजी धनगर या तीन जणांची होती. यामध्ये रामोजी व खंडोजी जगताप हे कटकट करीत होते. इसवी सन सोळाशे शहात्तर पासून हा वादविवाद चालू होता. याचाही निकाल छत्रपती संभाजीराजांनी लावला होता. तसेच देसाई व देश कुलकर्णी यांना अभयपत्रे देऊन प्रामाणिकपणे वर्तणूक करण्यासाठी आज्ञापत्रे देऊन टाकली होती. स्वराज्यातील काही अधिकारी व वतनदार माणसे मोगलांच्या आमिषाला किंवा धाकाला बळी पडून त्यांना जाऊन सामील होऊ लागली होती. त्यावेळी फितूर आपले वतन सांभाळण्यासाठी प्रसंगी मोगल अधिकाऱ्याकडे रुजू होत असे. अशाच पद्धतीने इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशीच्या सुमारास कारीचे शिवाजी जेधे हे मोगलांना जाऊन मिळाले. तेव्हा राजांनी त्यांची कडक शब्दात हजेरी घेतली. एकूणच विचार करता असे दिसले की छत्रपती संभाजीराजांना गैरकायदेशीर बाबी सहन होत नव्हत्या. एखाद्याने ताकीद देऊनही ऐकले नाही तर त्यास छत्रपती संभाजीराजांसमोर हजर करण्यात येई. कोणावर अन्याय झाला तर तो दूर करण्यात राजे पटाईत होते. या काळामध्ये काही चोरीचे प्रकारही घडत होते. एखाद्याने चोरी केली तर त्याची कडक तपासणी करण्यात येत असे. त्यानुसार त्यास योग्य ती शिक्षा देण्यात येत असे व चोरी झालेल्या मालाची व वस्तूची मोजमापे करून त्यास भरपाई देण्याचीही व्यवस्था राजांच्या काळामध्ये उपलब्ध होती. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशीच्या सुमारास स्वराज्याला शत्रूने सर्व बाजूने घेरले असताना त्यांचा बिमोड करण्यात छत्रपती संभाजीराजे व त्यांचे अधिकारी गुंतलेले असतानाही न्यायव्यवस्था मात्र चोखपणे राबवली जात होती. न्यायव्यवस्थेच्या बाबतीत छत्रपती संभाजीराजांनी इंग्रजांनाही काही नियम व अटी घालून दिल्या होत्या.